Nazar18 news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतोय. Nazar18 न्यूजमध्ये लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम 2024 या कार्यक्रमात आपण पाहत आहात धुळे लोकसभा मतदारसंघातील चाललेल्या राजकारणाची स्थिती. धुळे लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी जोरदारपणे सुरू झालेली आहे. गेल्या 26 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान केंद्रातील भारतीय जनता पक्षाने या निवडणुकीतही विद्यमान खासदार सुभाष भामरे यांची तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केली आहे. आपली उमेदवारी जाहीर होताच खासदार सुभाष भामरे कामाला लागले आहेत. मात्र काँग्रेस पक्षाला उमेदवार सापडेना अशी स्थिती बऱ्याच दिवसापासून निर्माण झालेली होती. अखेरीस धुळे लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण परिस्थिती लक्षात घेऊन काँग्रेस पक्षाच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांनी नाशिकच्या माजी महापौर सौ शोभा बच्छाव यांची उमेदवारी जाहीर केली. ही उमेदवारी जाहीर होताच काँग्रेस पक्षातीलच नाशिकचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे आणि धुळे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी नाराजीतून आपला पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांच्यासमवेत त्यांच्या असंख्य समर्थकांनी देखील वरिष्ठांकडे आपले राजीनामे सादर केले आहेत. दोन्ही जिल्हाध्यक्षांचे राजीनामे मंजूर होतील किंवा नाही हा मुद्दा वेगळा असला तरी त्यांच्या जाण्याने शोभा बच्छाव यांच्या उमेदवारीवर फरक पडेल अशी चर्चा जनतेमध्ये सुरू आहे. डॉक्टर तुषार शेवाळे आणि श्यामकांत सनेर यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे उमेदवारी मिळावी अशी मागणी केलेली होती. मात्र त्यांना नाकारून नाशिकच्या महापौर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिल्याने नाराजीतून हे नाट्य घडले आहे. शोभा बच्छाव या बाहेरच्या उमेदवार आहेत असा स्पष्ट आरोप करीत डॉक्टर तुषार शेवाळे आणि श्यामकांत सनेर यांनी नाराजीतून आपले राजीनामे दिलेले आहेत. दरम्यान या दोन्ही जिल्हाध्यक्षांचे मन वळवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडून सुरू आहे. मात्र सौ शोभा बच्छाव या बाहेरच्या उमेदवार लादल्याचा आरोप करीत या दोन्ही जिल्हाध्यक्षांनी आपली भूमिका कायम ठेवलेली आहे.
एकीकडे भाजपाचे उमेदवार खासदार सुभाष भामरे हे निष्क्रिय खासदार असल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. तसेच विकास कामे केलीच नाही म्हणून मतदारांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. तर दुसऱ्या बाजूला बाहेरचा उमेदवार म्हणून सौ शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिल्याने पक्षांतर्गत मतभेद निर्माण होऊन जिल्हाध्यक्षांनी राजीनामे दिलेले आहेत. त्यामुळे जरूर या राजकीय समीकरणात बदल होणार आहे, यात शंकाच नाही. या दोन्ही उमेदवारांची स्थिती अशी असतानाच लोकसंग्राम पक्षाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी तिसरी आघाडीचा उमेदवार देण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यांनी परवा पत्रकार परिषद घेतली. मोदी सरकारने, अर्थातच केंद्रातील सरकारने देशातील शेतकऱ्यांना कशा पद्धतीने देशोधडीला लावले या प्रश्नावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी आपण तिसरी आघाडी स्थापन केली असून या तिसऱ्या आघाडीच्या वतीने उमेदवार देणार असल्याचा प्रश्न काही पत्रकारांनी उपस्थित केला असता आपण या संदर्भात 1 मे रोजी निर्णय घेतला जाईल आणि त्याचवेळी उमेदवारही जाहीर केला जाईल, असे सुतोवाच माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना केले. ही पत्रकार परिषद सुरू असताना काँग्रेस पक्षाच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांवर नाराज असलेले धुळे जिल्हा अध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी पत्रकार परिषदेत आगमन केले आणि थेट व्यासपीठावर जाऊन बसले. यावरून या तिसऱ्या आघाडीचे उमेदवार श्यामकांत सनेर तर नाही ना, असा प्रश्नही सर्व पत्रकारांना उपस्थित झाला. त्याबद्दलही विचारले असता अनिल अण्णांनी पुन्हा एकदा सुतोवाच केले की 1 मे रोजी उमेदवार जाहीर केला जाईल, त्यानंतरच तिसरी आघाडीची भूमिका स्पष्ट केली जाईल, असे पुन्हा त्यांनी एकदा स्पष्ट केले. यानंतरही श्यामकांत सनेर यांच्याशिवाय अनेक नाराज उमेदवार किंवा नाराज इच्छुक असलेले उमेदवार अनिल अण्णा गोटे यांची भेट घेत आहेत. यावरून तिसरी आघाडीचा नेमका उमेदवार श्यामकांत सनेर असेल किंवा आणखी कोणी असेल याबाबत आज तरी संभ्रम निर्माण झालेला आहे. समजा तिसरी आघाडीने उमेदवार दिला तर त्या उमेदवाराच्या आधाराने तिसरी आघाडी या दोन उमेदवारांपैकी कुणाची बिघाडी करेल याची चर्चाही रंगली आहे. दरम्यान दलित आणि अल्पसंख्याक मते ही काँग्रेसकडेच अधिक प्रमाणात झुकलेली असतात, हा आजवरचा अनुभव आहे. या मतांचीच भिस्त ठेवून लोकसंग्राम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी तिसरी आघाडी स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मतांवरच डोळा ठेवून तिसरी आघाडीचा उमेदवार दिला गेला तर सर्वाधिक फटका काँग्रेसच्या उमेदवार सौ शोभा बच्छाव यांना बसेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आणि भाजपाचे खासदार सुभाषजी भामरे यांना सर्वाधिक फायदा होईल अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेली आहे. आणि म्हणूनच तिसरी आघाडीच्या वतीने उमेदवार दिला जाऊ नये यासाठी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून प्रयत्न सुरू झालेले आहेत. काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ शोभा बच्छाव यांनी नुकतीच माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांची भेट घेतली आणि उमेदवार देऊ नका या संदर्भात चर्चाही केली, असे अनिल अण्णा गोटे यांनी पत्रकारांशी विचारलेल्या प्रश्नाला बोलताना स्पष्ट केले. मात्र 1 मे रोजी माजी आमदार अनिल अण्णा गोटे नेमका कोणता निर्णय घेतात, कोणता उमेदवार जाहीर करतात यावर धुळे लोकसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत हे कोणी नाकारू शकत नाही. आणि म्हणूनच 1 मेपर्यंत आपल्या साऱ्यांना त्यांच्या निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. असे असले तरी ही तिसरी आघाडी नेमकी कुणाची बिघाडी करेल याबाबत सध्या तरी चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.